तुम्हाला आणि सरलाताई. मी तुमच्या दरवाजाच्या बाहेर उभा राहून 9 नंबरची चांगली आणि रोमॅन्टिक बेल वाजवली आहे. मी आज येऊ शकतो का? हो हो, येऊ शकता, तुम्ही येऊ शकता. आम्ही कधीच कोणाला नाही म्हणत नाही हो नाना दादा. झाला का तुमचा चहा पाणी? नाही म्हणून कसं चालेल बापा? मला माहिती होतं माझ्या गाडीमध्ये पेट्रोल संपले आहे आणि मी सरळ तुमच्या दरवाजासमोर उभा टाकले, उभा राहिलो असं म्हणायचं आहे. करुणाताई सध्या कविता ताईंच्या लाईव्ह आहे, त्या लाईव्हवर जात नाही तुम्ही. करुणाताई सध्या कविताताईंच्या लाईव्ह आहे, त्या लाईव्हवर जात नाही मी. का बरं जात नाही दादा तुम्ही? जात नाही का कविता ताईंच्या लाईव्ह? अरे अरे वा, आमची करुणाताई पण इथे आहे का? सापडली बघा, बरोबर आहे. पण त्या गेल्या, त्या तर बोलल्या मी जाते असं. बाय कामात आहे मोठ्या ताई, मी फिरता भोवरा आहे. <laughs> मी सर्वीकडे फिरत येतो 2 मिनटं. अच्छा असं आहे का? नमस्कार नाना दादा म्हणताय इंगळे दादा. आता इंगळे दादांनी बरोबर म्हणतात, सकाळ दुपार संध्याकाळ जर इतक्या लाईव्ह जर चालू असल्या तर माणसाने कुठं कुठं जायचं बाप्पा. आणि आमच्या प्राजूताई म्हणताय 9 नंबर लाईक केले, thank you प्राजूताई. ए तू आता हे नको ना चालू करू.
जेवायचं मला.
अरे मग त्या घरात जा ना.
थोडा वेळ. मम्मी करते.
एक मिनिट फक्त. हे ना सारखं बोंबलतं, पण आता याच्यातनं दिसल तेव्हा खरं. जाऊ दे, असंच देते याला दाखवून आता. ते सारखं बोंबलतंय, लाईव्ह दाखवा लाईव्ह दाखवा. आणि दुसऱ्या मोबाईलने कमेंट वाचते मी आता.
करुणाताई सध्या कविताताईंच्या लाईव्ह आहे, त्यावर जात नाही मी. ओके. अरे रे वा, आमची करुणाताई पण इथे आहे का? सापडली बघा आज. म्हणताय मोठा ताई, मी फिरता भवरा आहे, मी सर्वीकडे फिरून येतो, 2 मिनटं. ओके. नमस्कार म्हणतायत नाना दादा आणि प्राजूताई म्हणते नंबर लाईक डन केले. गणेश दादा विजय असं म्हणतायत. इंगळे दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ इंगळे दादा म्हणतायत. प्राजूताई इंगळे आणि प्राजूताईंच्या सपोर्टिंग कमेंट एकच दादा गणेश दादा, एकच दादा गणेश दादा म्हणतायत इंगळे दादा आणि प्राजूताईंच्या सपोर्टिंग कमेंट इंगळे दादा, इंगळे दादा म्हणतायत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थ प्राचीताई म्हणतायत इंगळे दादा. प्राचीताईंच्या सपोर्टिंग कमेंट खूप खूप धन्यवाद. मला याच्यावरती आता परत कमेंट का दिसत नाही तुमच्या? त्याच्यावर दिसतंय, याच्यावर दिसत नाहीये. याच्यावरती अटकलंय वाटतं कमेंट. अरे वा, आमची लाडकी प्राजूताई पण इथेच आहे का मग? तिला श्री स्वामी समर्थ. हो, आताच आल्या प्राजूताई. प्राजूताई, आता लाईव्ह बंद केली का तुम्ही? आणि काय चालू होतं तुमच्या लाईव्हला प्राजूताई? काय भांडणं चालू होते? मी बघितलं थोडंसं, पण म्हटलं जाऊ द्या आता, काय करायचं आपल्याला ते आता कोणी ऐकणार नाही त्याच्यामध्ये. नाही तर मी बोलली असती, पण म्हटलं कोणी ऐकणार नाही, मग आता बोलण्यात काही मजा नाही. बरोबर आहे की नाही? कारण कसं सगळ्या मंडळी.